राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात आयोजित डॉग शो स्पर्धेत जर्मन शेफर्ड जातीतील वीरू सर्वोत्कृष्ट ठरला. डॉग शो पाहण्यासाठी श्वानप्रेमींनी गर्दी केली होती.
या डॉग शोमध्ये सोलापूरसह कलबुर्गी, विजयपूर, लातूर, सांगली, पुणे आणि कोल्हापूर येथील 83 विविध जातींचे श्वान सहभागी झाले होते. German shepherd, Labrador, Doberman, pitbull, Pomeranian, golden retriever, Lhasa आदी विविध प्रकारच्या श्वानांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला. कॅट शोमध्ये Persian, Bengal friend, classic, executive, longhair आदी जातींची मांजरं सहभागी झाली होती. दुपारी 2 ते रात्री 8 वाजेपर्यंत हा शो पार पडला. किशोरवयीन मुलांना देखील आपल्या श्वानासह या स्पर्धेत सहभागी होण्याची संधी आयोजकांकडून देण्यात आली. लहान मुलांच्या गटात समर्थ पिसे याचा डॉबरमन सर्वोत्कृष्ट डॉग ठरला. दरम्यान श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पुष्पराज काडादी, शरणराज काडादी, कृषी प्रदर्शन समितीचे अध्यक्ष गुरुराज माळगे यांनी डॉग शोची पाहणी करून सहभागी स्पर्धकांचं कौतुक केलं. एका वर्षाखालील श्वानाच्या गटात प्रज्वल पाटील यांच्या डॉबरमननं प्रथम क्रमांक पटकावला. पंढरपूर येथील महेश काळे यांचा जर्मन शेफर्ड द्वितीय आला. यानंतर पार पडलेल्या अंतिम फेरीत पंढरपूर येथील जर्मन शेफर्ड जातीतील वीरू नावाचा श्वान प्रथम आला. जयसिंगपूर येथील रोहित पाटील यांचा विगल द्वितीय, तर निरंजन रत्नपारखी यांचा बिशॉन फ्रीजनं तृतीय क्रमांक पटकावला. भारतीय वंशातील शहाजी चव्हाण मोहोळ यांचा कारवान सर्वोत्कृष्ट श्वानचा मानकरी ठरला. सर्व यशस्वी स्पर्धकांना उमादेवी काडादी यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी तेजस्विनी काडादी, IMSच्या सायली जोशी, वृषाली चालुक्य, सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त प्रकाश बिराजदार, पशुपतीनाथ माशाळ, आत्माचे निवृत्त उपसंचालक विजयकुमार वरवडे, स्मार्ट एक्स्पोचे सोमनाथ शेटे आदी उपस्थित होते. या डॉग शोचे परीक्षक म्हणून कोल्हापूरचे महेश माने यांनी काम पाहिलं. डॉग शो स्पर्धेनंतर डॉग फॅशन शो पार पडला. सहभागी स्पर्धकांनी आपल्या श्वानांना रंगीबेरंगी कपड्यांमध्ये सजवलं होतं. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी महेश दळवी, डॉक्टर सत्यजित पाटील, स्वप्ना दळवी, जमीर श्रॉफ, शर्वरी श्रॉफ यांनी परिश्रम घेतले. कॅट शो परीक्षक म्हणून मोहीन शेख आणि सोहेल शेख यांनी काम पाहिलं. श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात आयोजित डॉग शोमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय डॉग शो स्पर्धा गाजवणारा लॅब्राडॉर जातीचा मार्टिन हा सर्वांचं आकर्षण ठरला. सुमारे 21 लाखांचा हा श्वान सोलापुरातील तेजस कारंजे यांच्याकडे असून तो विविध स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी विमानानं प्रवास करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.